जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिलाच सण आहे. मकर संक्रांती हा सण हिंदू लोक अगदी मनोभावे साजरा करतात. हा एक महत्त्वाचा सण आहे. या दिवसापासून शुभ व मंगल कामे सुरू केली जातात, कारण या दिवसापासून खारमासची समाप्ती होते. पौष महिन्यात जेव्हा सूर्य धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हाच त्याला संक्रांती असे म्हणतात. काही ठिकाणी खिचडी या नावाने हा सण प्रसिद्ध आहे. या शुभ दिवशी लोक पवित्र नदीमध्ये स्नान करतात व दानधर्म करतात, कारण की या दिवशी दानधर्म करण्याचे अधिक महत्त्व आहे. या दिवशी काळे तीळला जास्त महत्त्व आहे. तसेच काळे तीळ दान करण्याची पद्धत सुद्धा आहे. मकर संक्रांती शुभ मुहूर्त. मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार. मकर संक्रांती पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते संध्याकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत. मकर संक्रांती महापुण्यकाल सकाळी सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत. रवी योग सकाळी सात वाजून पंधरा मिनिट सकाळी आठ वाजून सात मिनिटापर्यंत श्रेष्ठ मानले जाते. संक्रांत वाहन व स्वरूप. संक्रांत या वर्षी घोड्यावर बसून येत असून उपवाहन सिंह आहे. तसेच काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला आहे. कपाळावर हळदीचा टिळा आहे. हातात वासासाठी दुर्वा असून नाव महोदरी आहे. सोने धारण केले आहे व वयोवृद्ध आहे. संक्रांत नैऋत्य दिशेकडे पाहत असून पूर्व दिशेला जात आहे. जानेवारी चौदा ह्या दिवशी भोगी आहे. त्या दिवशी मिश्र भाजी, तिळाची भाकरी व खिचडी बनवतात. जानेवारी पंधरा या दिवशी मकर संक्रांत आहे. ह्या दिवशी तिळाचे गोड पदार्थ बनवतात व तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणतात. जानेवारी सोळा ह्या दिवशी किंक्रांत आहे, म्हणजेच करी दिन आहे. ह्या दिवशी चांगले कोणते काम करीत नाही. मकर संक्रांती महत्त्व. मकर संक्रांत या दिवशी सूर्य भगवान यांच्या बरोबर श्री गणेश व माता लक्ष्मी व भगवान शंकर यांची सुद्धा पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. या दिवशी तीळ व गूळ ह्याचे दान केल्याने पुण्य मिळते. मकर संक्रांत या दिवशी सुवासिनी आपले घर स्वच्छ करून जरीची साडी नेसून आपल्या संसारासाठी, घरासाठी व आपल्या सौभाग्यासाठी व आपल्या मुलाबाळांसाठी पूजा करतात. पूजा झाल्यावर पाच बोळक्यांची म्हणजेच सुगडची पूजा केली जाते व ती पूजा केलेली बोळकी सुगड संवासण महिलेला वाण म्हणून दिले जाते. पूजा झाल्यावर तिळगुळाची पोळी व तिळाच्या वड्या किंवा तिळाचे लाडू बनवून नैवेद्य दाखवतात. ऐतिहासिक महत्त्व. मकर संक्रांती या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनी यांना भेटायला जातात व शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती असे म्हणतात.
ह्याच दिवशी भीष्म पितामह यांनी आपला देहत्याग केला होता. ह्याच दिवशी गंगा नदी सागराला मिळाली होती, म्हणून या दिवशी गंगा स्नान करतात. तसेच या दिवसापासून थंडी कमी होत जाते. मकर संक्रांती या दिवशी दान, स्नान, श्राद्ध, तर्पण, जप, तप ह्याचे जास्त महत्त्व असते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजाचे महत्त्व. मकर संक्रांतीला महापर्व सुद्धा संबोधले जाते. या दिवशी सूर्यदेवचे उत्तरायण होत जाते. अशा वेळी आपण सूर्यदेवाची मनोभावे पूजा अर्चा केली तर बरेच लाभ होतात व आपल्या जीवनातील कष्ट दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्तींच्या आयुमध्ये वृद्धी होऊन तब्येत चांगली राहते. असे म्हणतात की रवी योगमध्ये सूर्यदेवाची पूजा केल्यास व्यक्तीच्या कामामध्ये सफलता मिळते. पूजा विधी. प्रथम एका चौरंगवर नवीन कापड घालून त्यावर पाच बोळकी ठेवावी. प्रत्येक बोळक्याच्या तोंडाला दोरा गुंडाळावा व बाजूनी हळद कुंकू लावून प्रत्येक शेगा, पेरू, बोरे, ऊस तुकडे, भाताच्या ओंब्या व तीळ गुळ घालावे. मग एका बोळक्यावर पणती ठेवून त्यावर फूल ठेवावे, वरतून कापड घालावे. मग पूजा करून प्रार्थना करावी की आमचा संसार सुखाचा होवो, कोणाची सुद्धा नजर न लागो. पूजा केल्यावर महिला देवळात जाऊन दुसऱ्या संवासण महिलेला वाण देतात. संध्याकाळी घरी संवासण महिलांना हळद कुंकूसाठी बोलवतात. हळद कुंकू हे रथसप्तमीपर्यंत करता येते. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.